दरवर्षी खाली घे खाली थोडे खाली घ्या करा दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री एक पुणे सोलापूर सातारा या तीन जिल्ह्यातून ज्ञानेश्वर मौलीची संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची पालखी त्या दरवर्षी जात असते आणि त्याचं प्रयाण अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला अनुक्रमे देह आणि आनंदीवरून ठरलेला आहे आणि जात असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेग पालखीचा विसावा असतो मुक्काम असतो दुपारचं जेवण असतं आणि ह्या पद्धतीनं तिथं सगळी व्यवस्था प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये महाराज लोक असतात वारकरी असतात दिल्लीच्या प्रमुख असतात आणि मोठ्या संख्येने लोक जात असतात यंदा काही भागात चांगला पाऊस पडल्यामुळं सगळ्यांचा अंदाज आहे की जवळपास पंधरा एक लाख लोक निश्चितपणे पंढरपूरला दर्शनाच्या निमित्तानं आषाढी एकादशीला तिथे एकत्र जमतील आणि त्याबद्दलची विभागीय आयुक्त काही सन्माननीय लोकप्रतिनिधी महाराज ह्या क्षेत्रामध्ये काम करणारे आणि वारकरी आणि वेगवेगळ्या वेग ज्या मानाच्या पालख्या आहेत त्यांचे प्रमुख अशा प्रकारची बैठक आज अकरा वाजता घेतलेली होती एक वाजेपर्यंत बैठक चालली वेगवेगळ्या वेग वेग प्रकारच्या विधायक सूचना दिल्या त्या सूचना आम्ही स्वीकारलेल्या आहेत त्याच्याबद्दलची अंमलबजावणी करण्याच्या बद्दल त्या त्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे काही निधी पण राहिलेला होता परंतु आताच ऑर्डर आली की सगळा निधी हे जी आर काढायला सांगितलं आणि जी आर आता माझ्या हातामध्ये आहे जी आर पण पोचलेला आहे अशा प्रकारची सगळी काळजी सुरक्षिततेची स्वच्छतेची मुक्कामाची पिण्याच्या पाण्याची ऍम्ब्युलन्सच्या संदर्भातली फायर ब्रिगेडच्या संदर्भातली त्या संपूर्ण काळजी ही राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका पुणे महानगरपालिका पुणे जिल्हा परिषद सातारा जिल्हा परिषद आणि सोलापूर जिल्हा परिषद आणि तिथे येणाऱ्या ज्या आपल्या पालखी मार्गामध्ये येणाऱ्या ज्या काही नगरपालिका ग्रामपंचायती आहेत त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये विश्वासात घेतलं मी आज जरी बैठक घेतलेली असेल तर ह्याच्या आधी स्वतः विभागीय आयुक्तांनी आणि त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदयांनी पण त्या बैठका घेऊन या सगळ्या सन्मान्य मान्यवरांशी चर्चा केलेली होती अनेक नवीन नवीन पण सूचना त्या आलेल्या आहेत काही लॉंग टर्मच्या आहेत आज ही जरी आत्ता मिटिंग झालेली असली तरी राज्याचे प्रमुख या नात्याने मुख्यमंत्री महोदयांनी पण पाच वाजता आढावा बैठक लावली त्यांनी अर्धा तासच दिलेला आहे त्याच्यामुळं जे प्रश्न माझ्या अखत्यारीत मी इथल्या इथं सोडू शकत नाही जे मला राज्यस्तरावर सोडवणं गरजेचं आहे त्या प्रश्नाचे नोंद आम्ही विभागीय आयुक्तांना घ्यायला सांगितलेली आणि ते मी पाचच्या बैठकीमध्ये त्यांना सांगेन मी व्ही सीवरून त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे अशा पद्धतीनं या आपल्या आषाढी एकादशी यात्रा आषाढी वारी त्याच्याबद्दल नियोजनाची बैठक आपण इथं पार पाडली मी आज सकाळी सहा वाजल्यापासूनच बैठकीला सुरुवात केली आपल्या इथं पुण्यामध्ये सीपीचं ऑफिस कमिशनर ऑफिस एक चांगल्या पद्धतीनं बांधायचं बरेच दिवस माझ्या डोक्यामध्ये होतं जवळपास सात आठ वेगवेगळ्या वेग वेग आर्किटेक्टनी त्याचं प्रेझेंटेशन दिलं आहे अर्थात त्याच्यातला मी काही माझ्या सहकाऱ्यांशी आणि गृहमंत्र्यांशी चर्चा करून एक प्लॅन फायनल करीन आणि त्याला बजेटमध्ये पण आत्ता तरतूद करीन साधारण दोन लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम होईल आणि एक चांगल्या प्रकारचं चा इमारत सगळं सर्व सोयीयुक्त ज्याच्यातून पोलिसांना तिथल्या अधिकाऱ्यांना तिथल्या कर्मचाऱ्यांना तिथल्या सिपींना सगळ्यांनाच काम करायला देखील एक समाधान वाटेल लोकांचे काही प्रश्न असतील तर लोकांनाही ते प्रश्न करता मदत होईल तसंच आम्ही पुणे शहरामध्ये भिडेवाडा इथे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रीय स्मारक हे आपल्याला उभारायचंय जागा खाली करून घेतलेली आहे आणि त्याच्याबद्दल कधी सुरुवात करायची काय सुरुवात करायची भुजबळ साहेब पण इथंच होते त्याच्यामुळे भुजबळ साहेब पण त्या मिटिंगला आलेले होते साधारण या महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये तरी सुरुवात करायची कारण ते माझं राजेंद्र भोसले म्हणून आयुक्त आहेत त्यांच्याशी पण चर्चा झाली प्लॅन पण आम्ही फायनल त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तेही बरेच दिवस सगळ्यांचं म्हणणं होतं की जिथं पुण्यात आपल्या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले पहिली मुलींची शाळा सुरू केली तिथं पुढच्या पिढीला पण एक आठवण म्हणून एक चांगल्या पद्धतीनं स्मारक करायचं राज्य सरकारने ठरवलेलं होतं त्याला विलंब लागला पण सुप्रीम कोर्टापर्यंत मॅटर केली जागा जाग ताब्यामध्ये घेण्याच्या करता परंतु आता जुलैमध्ये त्याचंही भूमिपूजन होईल तसंच पुणे तिथं आम्ही शाळा नाही कारण शाळेला तिथं बाहेर पार्किंग नाही काही नाही तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं मुलींचे कोर्सेस हे आम्ही तिथं सुरू करतोय आणि वेगवेगळ्या वेग शाळेतल्या विद्यार्थिनी तिथं येतील त्या कोर्सेस पुरतं आणि ते कोर्स करून तिथनं जातील आणि खाली साधारण सावित्रीबाईंचा इतिहास त्यांनी ज्या पद्धतीनं केलेलं काम वगैरे अशी सगळ्या छोटं म्युझियम आणि त्याच्या संदर्भात एक असे छोटा पन्नास एक लोक बसू शकतील असं छोटं ऑडिटोरियम की जेणेकरून कशा पद्धतीनं त्यांनी काम केलं हिंदी इंग्रजी आणि मराठी असं त्याच्यामधलं संभाषण इथं लोकांना ऐकायला मिळेल तसंच पुणे शहरातील महात्मा फुले वाडा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचा विस्तार त्याच्याही बद्दलची चर्चा त्या ठिकाणी झाली ती चर्चा होत असताना साधारण दोनशे कोटी रुपये कदाचित जमीन ताब्यामध्ये घेण्याच्या करता तिथं लागणार आहे आयुक्तांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथल्या लोकांशी चर्चा करायला सांगितली तिथं दोन प्रश्न आहेत एक मूळ मालक वाड्याचा अधिक भाडे करू अशा प्रकारचा प्रश्न आहे तर दोघांनाही समाधान मिळेल अशा प्रकारचा तोडगा काढायचा आमचा सगळ्यांचा मानस आहे आणि त्या कशा प्रकारचे या बजेटमध्ये कस तरतूद करता येईल अशा प्रकारचा आम्हा लोकांचा प्रयत्न महायुतीचा राहणार आहे तोही निर्णय आज आम्ही घेतला आणि क्रांतीवीर लहू जे वस्तात चालवे ज्याचं भूमिपूजन स्मारकाचा राज्याच्या प्रमुखांनी मी आणि देवेंद्रजी पण त्या कार्यक्रमाला होतो फायलिंगचं काम सुरू झालेलं साडेपाचशे फायलिंग घ्यायचे पंचावन्न झालेले परंतु त्याच्यात आता कोणीतरी एक पत्र दिले की ही जागा आमचीच आहे वास्तविक आपण पंच्याऐंशी का सत्त्याऐंशी कोटी रुपये देऊन जागा ताब्यामध्ये घेतलेली आहे त्याच्यामध्ये सगळं आता पुन्हा सर्च करायला आपण सांगितलेलं आहे काम सुरू झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टर फिक्स ठरलेला आहे त्या सगळ्याचा त्यावेळेस असं ठरलेलं होतं की कि जागेची किंमत राज्य सरकारने द्यावी आणि स्मारकाचा बाकीचा खर्च हा महानगरपालिकेने करावा तर राजेंद्र भोसले म्हणाले आयुक्त की महानगरपालिका तशा प्रकारे तरतूद त्या ठिकाणी करेल आणि ते काम जो काही प्लॅन आम्ही सगळ्यांनी फायनल केलेला आहे ज्या प्लॅन फायनल करून मुख्यमंत्र्यांनी त्याचं भूमिपूजन केलेलं आहे ते काम त्या बाबतीमध्ये होईल आणि त्याच्यानंतर ही आपली आषाढी एकादशी यात्रा आषाढवारीची मिटिंग झाली आणि दुपारी अडीच वाजता मी सन दोन हजार चोवीस विभागस्तरीय मान्सून पूर्व आढावा आणि आपत्ती व्यवस्थापनाचे पूर्व नियोजन आणि पूर्वतयारी तसंच पुणे शहरातल्या वाहतूक समस्या पाणी साचणं मध्ये आपण सगळ्या बघितलं की कमी वेळेत जास्तीचा पाऊस पडल्यानंतर काही काही ठिकाणी पाणी साठतं आणि पुणेकरांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागतो त्याच्याबद्दलचा आढावा घेणं आणि कात्रच ते व्हावेत पुणे येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार या वाहतुकीच्या कोंडीच्या पण काही त्यांनी मधी त्यांना सांगितलेलं होतं की काय मार्ग काढायचा जसं आपण इकडं विद्यापीठाकडे जात असताना कुठं बनवे केले काही त्रास होतोय पुणेकरांना पण किमान वाहतूक सतत स्लो का होईना चालू राहते अशा पद्धतीनं आणि त्याच्यानंतर श्री क्षेत्र भीमाशंकर तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची पण बैठक आहे तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील आषाढी एकादशीच्या अनुषंगाने ती पंतप्रधान मुख्यमंत्री घेणार आहेत ती पाचची बैठक आहे आणि नंतर मी जनाई सिरसाई पुरंदर या उपसा सिंचन योजनेच्या बद्दलचे पण काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्याबद्दलची पण बैठक आहे अशा पद्धतीने दिवसभर त्या बैठका होतील निम्म्या बैठका आता झालेल्या आहेत पुढच्या पण अडीच ते रात्री साडेसात आठ साडेआठ असतील त्या पद्धती रोज त्याला केंद्र सरकारनं आणि कांद्याचे भाव किंवा निर्यात या सगळ्या गोष्टी वाणिज्य मंत्रालयाकडून ठरवल्या जातील असं सांगितलं जाते येत्या निवडणुकीत त्याचे फार परिणाम पाहायला लागले होते हे उत्तम असेल का त्या संदर्भामध्ये आम्ही दिल्लीत दोन तीन दिवस असताना पियुष जी त्या खात्याचे मंत्री आहेत अमित भाईंना पियुष गोयलजींना वरिष्ठांना तिथं जे काही फटका बसला कांद्याच्या मोठ्या प्रमाणावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मध्ये नाराजी होती आणि त्याची किंमत आम्हाला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मोजावी लागली आम्ही त्यामध्ये सारखं सांगत होतो की बाबा उत्पादकांनाही परवडावं हो। आणि ग्राहकालाही परवडावं हो। शेवटी उत्पादकाला जर जा तोटा झाला तर उत्पादक मग कांदाच तयार करणार नाही आणि ग्राहक आणि उत्पादक दोघांचा तो समन्वय साधायचं काम करावं हो। अशा प्रकारे आमची साग सारखी मागणी होती आता त्या मागणीच्या मध्ये त्यांनी पण सगळ्यांनी गांभीर्याने घेतलं कारण आपण बघितलं उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव रावेरची जागा जर सोडली तर रावेरची जागा त्या बाकीच्या सगळ्या जागेमध्ये तिथं फटका बसलेला आहे विशेषतः कांदा उत्पादक आमचा नगर जिल्हा आहे आमचा नाशिक जिल्हा आहे आमचा सोलापूर जिल्हा आहे पुणे जिल्हा आहे अशा पाच सात जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणावर कांद्याचं पीक घेत असतात त्याच्यामुळं त्याबद्दलचे काही निर्णय झाले असतील मला माहिती नाही मी त्याची चौकशी करते मला त्याच्याबद्दल ते काहीच बोलायचं नाही मला फक्त माझ्याबद्दल काही असेल म्हणजे माझ्या प्रश्नाची मला या निवडणुका झाल्यानंतर अनेक राजकीय पक्षाचे लोक आपलं आपलं मत व्यक्त करतात त्यांची त्यांची भूमिका मांडतात प्रत्येकाला लोकशाहीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं भूमिका मांडायचा पूर्ण अधिकार आहे त्याच्यात कुठली टीका टिप्पणी त्यांनी केलेल्या गोष्टीला मला करायची नाही मला मला फक्त विकासाच्या बद्दल मी लक्ष घातलेलं आहे विकास करत आपल्या जिल्ह्याला आपल्या राज्याला कसं अधिकची मदत करता येईल कसं महत्वाचे काम मार्गी लागतील आणि याच निमित्तानं पुन्हा नव्या उमेदीनं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्हाला महायुतीला जाता येईल याबद्दलचा माझा मला चिंतनाची गरज नसतेस हे दादांचं खोट आहे तुम्ही काय होत सध्या एक मिनिट आता तुम्ही प्रश्न विचारला एक कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला ह्याच्यातलं काही माहिती नसतं मस्तपैकी बातम्या पेरण्याचं काम तुम्ही करता तो तुमचा अधिकार आहे पण स्वतः भुजबळांनी काल सांगितलं मी याच्यामध्ये नाराज नाही प्रफुलबाईंनी सांगितलं सांगितलं तरी देखील काही जण मग आमचे विरोधक असतील किंवा आमचे फार जवळचे मित्र असतील हे आमच्या फार विचार करतात असे त्यांनी अशा बातम्या पिकवलेल्या आहेत त्या बातम्या तसुभर देखील तथ्य नाही त्याबद्दलचा निर्णय पार्लमेंटरी बोर्डाने तिथं बसून त्या ठिकाणी घेतला आणि काल फॉर्म भरलेला होता फॉर्म भरताना देखील तिथं एक दुःखद घटना घडली अतिशय जवळचे देवेंद्र फडणवीस साहेबांची व्यक्ती होती काळे अमोल त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं अस्थिविसर्जन त्या कशाला तरी त्यांना काल नाशिकला जायचं होतं दोन तीन दिवस ते त्याच्या दुःखात आहे आणि त्याचबरोबर एकनाथरावांना मी आदल्या दिवशी रात्रीच वर्षावर भेटलेलो होतो त्यांना सांगितलं की आज रात्रीपर्यंत किंवा उद्यापर्यंत आमचा उमेदवाराचं नाव ठरेल आम्ही सगळेजण जाऊन तो फॉर्म भरणार आहे मी काही सगळ्यांना जा। त्या फॉर्म भरायला जावं असं काही मला वाटत नाही ते म्हणले हरकत नाही महायुती तर बरोबर आहेच त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉर्म भरा तरी देखील बातम्या लावल्या अरे राष्ट्रवादीच होती शिवसेना शिंदे गट नव्हता भाजप गट नव्हता मी जर त्यांना बोडवलेलंच नव्हतं जर एक घटना घडलेली असताना दुःखात असताना आपण चला चला फॉर्म भरायला चला असं म्हणणं मला योग्य वाटलं नाही आणि निवडणूक बिनविरोध होणार होती कारण एकीकडे दोनशे मतं होती आणि एकीकडं काही सत्तर पंच्याहत्तर मतं होती त्याच्यामुळं आम्ही आपला गेलो आमचे प्रमुख लोक फॉर्म भरताना प्रफुल पटेल भुजबळ साहेब सुनील तटकरे आणि नरहरी झिरवाळ कारण चौघांनाच आतमध्ये एंट्री असती त्या चौघांनी उमेदवारांनी आज भरला आता बातमी आली की स्कृटीमध्ये अर्ज मंजूर झालेला आहे आता माघार घ्यायची वेळ आहे त्यावेळेमध्ये जर उमेदवारांनी नाही माघार घेतली तर ते बिनविरोध आले असं समजायला हरकत नाही समाज या निर्णयात टीका झाली एक मिनिट एक मिनिट तुम्ही कुणी काय टीका करावी हा ज्याचा त्याचा अधिकार आहे मला त्याबद्दल काही बोलायचं नाही धन्यवाद तो दोस्तों ये न्यूज़ चैनल हर वक्त आपकी आवाज़ को अपनी आवाज़ बनाएगा और हर खबर को सच के साथ आपके पास पहुंचाता रहेगा हर खबर आपके पास पहुंच सके इसलिए इस चैनल को सब्सक्राइब लाइक और शेयर ज़रूर कीजिए फिर मुलाकात होंगी सच के साथ आपके पास नई खबर के साथ